बरं झालं तू वेळ मागितला असं बोलायला. असं तिथं पण काय जास्त बोलता येत नाही ना.
हं. त्यामुळेच म्हटलं काही बोलायचं असेल तर नाही का.
नाव काय म्हणते तुझं?
वैष्णवी.
बरं, मग शिक्षण काय झालं आहे?
माझं बी ए कंप्लीट झालंय.
माझं इंजिनिअरिंग झालं आहे. मी पण कंपनीत कामाला आहे.
अच्छा.
एक चार वर्ष झालं मी तिथं काम करतो आहे.
ओके.
तुझ्या काय अपेक्षा आहेत नेमकं?
अं, अपेक्षा मला म्हणजे मला असं वाटतं आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो ना त्या व्यक्तीसोबत लग्न जर झालं ना तर लाईफ सेट होते.
बरं, तसं आहे का मग तुझ्या मनात कोणी?
असंच असं डायरेक्ट कसं सांगू पण खरं सांग
नाही नाही, काय असेल तर सांगतो. माझं काय असं हे नाही आहे, मी घेईल सगळं ॲक्सेप्ट करून.
खरं सांगायचं तर अ, हो म्हणजे आम्ही चार वर्षापासून झाले आमच्या रिलेशनशिपला. पण अजून तो सेटल नाही म्हणून मी घरी नाही सांगितलंय. पण आता घरचे स्थळ बघतात म्हटलं डायरेक्ट तुमच्याशीच बोलावं.
बरं झालं तुम्हाला आजच सांगितलं.
मला न- म्हणजे असं मला कोणाशीच फसवून किंवा कोणाला नाही का धोक्यात ठेवून असं लग्न वगैरे नाही करायचंय. जे काय असेल ते क्लिअर.
मग तुम्ही बोलायचं ना तुमचं काय असेल ते घरी एकदा.
अजून तो सेटल नाहीये. तो आता लास्ट इयरला आहे. त्याचं झालं का मग तो जॉब वगैरे करेल, मग मी तेव्हा घरी बोलेन. आता जर मी सांगितलं ना तर लग्न तर लय लांबची गोष्ट राहिली. हे असंच लावून देतील लग्न. मग त्याचं पण वाटोळं, माझं पण वाटोळं आणि जे लग्न करेल त्याचं पण वाटोळं.
नाही नाही, बरं झालं मग मी तुम्हाला विचारलं अगोदर.
बरोबर. म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं मला तुमच्याशी बोलायचं आहे. कसं असतं तुमचं पण काय असेल तर तुम्ही सांगू शकता, म्हणजे असं काही नाही.
नाही नाही, माझं काय असतं तर मी लग्नच केलं असतं, कारण माझा जॉब पण चांगला चालू आहे, पेमेंट पण आहे.
हां, बरोबर. बरोबर.
पण नाही, मला अरेंज मॅरेज करायचं आहे. मी पण चांगली मुलगी शोधतोय. पण बरं झालं तुम्ही पण तुमच्या मनातलं काय आहे ते सांगितलं मला.
नक्कीच. नक्कीच तुम्हाला पण खूप चांगली मुलगी भेटेल. अ, मी सांगणार होते घरच्यांना, पण कसं सांगणार, तुम्हाला पण माहिती आहे की आ, खेडेगावात असं डायरेक्ट सांगितलं कोणतेच घरचे ॲक्सेप्ट नाही करणार. त्यामुळे मला टाईम पण हवा आहे.
नाही, असू देत, तुमचं काय असेल ते तुम्ही पहा, पण मी माझा निर्णय तो सांगतो मी त्यांना.
ठीक.
मी काय तुमच्या येऊन देत नाही, जे असेल ते मी कळवतो त्यांना.
तेच सांगायचं होतं मला. आणि खरंच तू जी पण मुलगी तुमच्याशी लग्न करेल ती खूप लकी असेल. तुम्ही खरंच खूप समजूतदार आहात.
नाही, अनुभवाने माणूस समजूतदार होतोच. आता जे आहे ते आहे.
बरोबर.
आणि तू जे बोलली ते मला त्यात काय असं वावगं वाटलेलं नाही आहे.
बरोबर.
प्रत्येक मनात प्रत्येकाच्याच मनात काहीतरी चाललेलं असतंय.
बरोबर, ते तर आहेच. तर घरी सांगताना प्लीज तेवढं माझं नाव नका येऊन देऊ, कारण की पप्पांना नाही आवडणार मी असं काही तुम्हाला सांगितलेलं.
नाही हो, तुमच्यावर नाही येऊन देणार मी. जे असेल ते मी माझा निर्णय सांगतो त्यांना. आणि मला पण त्यांनी घाईघाईत लग्नासाठी अं, मुलगी पाहण्यासाठी बोलवून घेतलं होतं. मला पण जास्त काही टाईम भेटला नाही.
हो. बरोबर.
मला पण सुट्टी नसते. पण तुम्ही काय काळजी नका, तुमच्या आयुष्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुम्ही पण त्याच्यावरच लग्न करताल. तुम्ही पण त्यांना मोटिवेट करा, अं, तुम्ही पण जॉब करा.
हो नक्कीच. माझं पण हे लास्ट इयर आता झालं ना, आम्ही दोघं पण जॉब करणार आहोत. मग घरच्यांना पण काही प्रॉब्लेम नसेल.
नाही, लग्न प्रेम ज्या व्यक्तीवर आपण प्रेम करतो त्याच्याशी झालं तर खूप चांगलं असतं, असं काय अडचण नाही आहे.
बरोबर. कारण की म- नंतर ल प्रेम होईल नाही होईल, पण त्यापेक्षा नकोच ना, आहे की नाही? आपण ज्या व्यक्तीवर प्रेम करतो त्या व्यक्तीसोबतच लग्न करावं अशी माझी इच्छा आहे.
नाही नाही नाही, छान होईल तुमच्या आयुष्यात. तुम्ही काय काळजी नका करू. मी सांगतो घरी काय असेल ते.
चालेल. तुमचं पण भारी होईल. तुम्हाला पण शुभेच्छा.
चला मग.